प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कासारवडोली उद्यानाची दुरावस्था झाली असून तिथे येणाऱ्या आजूबाजूच्या गृहसंकुलातील रहिवाशांना अनेक समस्या भेडसावत आहेत याबाबत त्यांनी आमदार संजय केळकर यांची जनसेवकाचा जनसंवाद या, या कार्यक्रमात भेट घेतली शुक्रवारी संबंधित विभागांची बैठक बोलावून हा विषय मार्गी लावणार असल्याचं केळकर म्हणाले कासारवडोली येथील पारिषद गार्डन्स रोजा गार्डेनिया सिटी प्लॅटेनियम भक्ती पार्क विहंग गार्डन प्राईड साईनाथ नगर पुष्पांजली सोसायटी इत्यादी गृहसंकुलातील रहिवासी दररोज सकाळी उद्यानात शारीरिक व्यायाम प्राणायाम करण्यासाठी येत असतात यात ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचा समावेश अधिक असतो परंतु दिवसेंदिवस या, दिवसें या उद्यानात अस्वच्छता वाढत असून पालापाचोळा देखील तसाच पडलेला असतो स्वच्छता कामगार इथे येत नसून उद्यानातील स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली वीज आणि पाण्याची व्यवस्था नसल्यानं नागरिकांची गैरसोय होते व्यायामाचं साहित्यही खराब झालंय माळी सफाई कामगार नसल्यानं या उद्यानाची गे रया गेली असून आरोग्य जपण्यासाठी उद्यानात येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यालाच धोका निर्माण झालाय येथील नागरिकांनी भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन या तक्रारींचं निवेदन दिलं याबाबत उद्यान विभाग स्वच्छता विभाग प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांची येत्या शुक्रवारी बैठक बोलावून या समस्या दूर करणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात मुंबई महापालिकेच्या मलनिस्तारण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी देखील वारसा हक्क मिळावा यासाठी निवेदन सादर केले। या याप्रकरणी लवकरच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून वारसा हक्काचा लाभ या कर्मचाऱ्यांना मिळवून देणार असल्याचं केळकर म्हणाले